तर खूप जण म्हणतात, ताई तुमचा रेग्युलर व्लॉग का बरं येत नाही? त्याला बरेच कारण आहे, तुम्हाला काही दिवसांना माहीत पडणार मी कोणत्या कामात व्यस्त होते काय नाही. त्यामुळे थोडेसे माझे ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहे. पण आता एका ठिकाणी येणार होतो, कार्यक्रम होता माझ्या मैत्रिणीचा, सांजी होती आज, तर त्याला यायचं होतं. तर वेळ झालाच शेवटी आम्हाला जो टाईम व्हायचा आहे तो. आणि तिला एवढं गरम होत होतं, त्याच्यामुळे ती हवा हे करत होते, <laughs> घालत होते स्वतःलाच यांनी. आणि हिच्या लग्नाला पण आम्ही गेलो होतो, तर तो व्लॉग तुम्ही बघितला असेल, 1-1.5 वर्ष आधीचा आहे. तर इथं सांजेचा कार्यक्रम चालू होता. खूप छान त्यांनी सुरुवात केली आणि इतके छान गाणे म्हणत होते. हे स्पेशल यांचा ग्रुप असतो, सांजेचे कार्यक्रम घेतात ते. तर खूप धमाल मस्ती झाली इथे पण. आणि कार्यक्रम हा खूप लवकर चालू होणार होता, पण थोडा लेट झाला, त्यामुळे आम्हाला थोडा तरी बघायला मिळाला, कारण का आम्हाला घरूनच लेट झाले यायला. तर इथे सुंदर असा ही आहे मुलीची सासू. तर त्या सासूला असं गाण्यामध्ये टोमणे मारून कसे डोहाळे पुरवायचे सगळं सगळं असं त्या गाण्यामध्ये सांगत होत्या आणि सासूबाईला त्या त्या प्रकारे सांगत होत्या. तर इतकं छान असं एक्सप्रेशन देत होत्या त्या, त्यांच्या चेहऱ्यावरचं तुम्हाला दिसत असेल. आणि हा ग्रुप खरंच खूप छान होता, त्यांनी पूर्ण कार्यक्रमामध्ये रंगत आणली होती. छान फुगडी वगैरे इथे सगळे जे डोहाळ्या जेवणामध्ये जे गाण्या थ्रू त्यांना बोलायचं होतं ते सगळं त्यांनी केलं.
सजवली पाना फुलाची नौका, नितीश रावांचं नाव नाव घेते, लक्षात देऊ नका. लक्ष देऊ नका. छान घेतलं, एकदम मस्त. नितीश रावांना पण घ्यायचं आहे.
सरांनी चिठ्ठी आणली.
एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12. प्रियामुळे वाढलाय आनंद सारा.
मुलांना ते कशी तरी छोटीशी पडिया, दोघांनी पण छान उखाणा घेतलाय तुम्ही. काय उघडलं? बर्फी. प्रियानी पहिल्या वाटीमध्ये काय उघडलं? बर्फी.
काजू कतली. चला, पहिली बर्फी, दुसरी काजू कतली. छान, हिने रिझल्ट चांगला दिला, एकदम बढिया रिझल्ट.
तर असा हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम चालूच होता आणि कमीत कमी 2-2.5 घंटे चालला. तरीही ह्या तिच्या नंदा आहेत आणि नंदांनासुद्धा गाण्या थ्रू त्यांना अशा त्या सांगत होत्या, टोमणे मारत, नंदा अशा असतात, मग असं म्हणायचं आहे नंदेला, प्रियाला तसं म्हणायचं आहे. तर छान गाण्यामध्ये प्रत्येकाला घेऊ घेऊ त्या अशा नाचवत होत्या, गाणं म्हणत होत्या, हाऊस पुरं करत होत्या. तर खूप छान वाटत होतं. मी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम बघितला आहे, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, तर इथे मला छान वाटलं. तर एक डोहाळे गीत माझ्या बहिणीने म्हणजे भारतीने म्हटलं आहे, ते बघा किती छान म्हटलं आहे तिने. तिला येते ही गाणे म्हणता आणि ती काही ठिकाणी जाते पण, म्हणते पण, तर तिला आवड आहे या गोष्टीची. तर दाखवते तुम्हाला किती छान म्हटलं आहे तिने.
डोहाळे कसे लागले, कसे लागले डोहाळे, आले सासूच्या ध्यानात. सांग सांग सूनबाई, सांग हळूच कानात. सांग सांग सूनबाई, सांग हळूच कानात. काय खावेसे वाटते, आंबट की गोड गोड? काय खावेसे वाटते, आंबट की गोड गोड? मुलीसारखी तू माझ्या पुरवीन सारे कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. नणंद पुसे एकांतात, सांग सांग वहिनी बाई, काय घोळते मनात. जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा ग वहिनी, जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा ग वहिनी.
नाही, तिला आवड आहे. नाही.
बहिणी सारखी तू माझ्या पुरवीन सारे कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले, कसे लागले डोहाळे, ताट पुसे एकांतात. सांग लाडके साजने, काय घोळते मनात. कौसल्येचा जसा राम, जसा कृष्ण यशोदेचा, कौसल्येचा जसा राम, जसा कृष्ण यशोदेचा, शिवराय जिजाऊचा तसा पुत्र हो तुला. कसे लागले डोहाळे, कसे लागले, कसे लागले डोहाळे, कसे लागले.
तर असा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला आणि सगळ्यात आनंदाचा दिवस असतो एका स्त्रीच्या जीवनातील हा आई होणं हा. तर असा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.